माझी पण बनाव, माझी पण
मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता अलिबागला,
इथं होतं
अलिबाग बीचची मज्जा घ्यायला. तर चला पाहूया अलिबाग बीच.
आणि आता आपण पोहोचलेलो आहे अलिबाग बीचवर. ओम ओम जाम खुश, ओम खुश झालेला आहे.
हा आहे अलिबागचा अथांग असा समुद्र किनारा.
ओमच्या हट्टामुळे आज आलो, पण खरोखरच खूप मस्त वाटतंय. ओमला खूप ओमनी खूप हट्ट केला, त्याला समुद्र बघायचा होता आणि खूप एन्जॉय करताना ओम. दीपा बरा आला ना आलो. आणि आता छान छान लाटा पण येत आहेत. कदाचित भरती चालू झाली आहे आणि खरोखरच खूप मस्त वाटतं. ओमचा आनंद आज गगनात मावेना. शाळा सुरू व्हायच्या अगोदर एन्जॉय. आता उद्यापासून शाळेत जायचं आहे, परवापासून.
काय उद्या सुट्टी आहे.
आज एन्जॉय, आज पाहिजे तेवढा एन्जॉय करून घे.
हा
ओमचे बाबा पण यायला पाहिजे होते ना ओम, अजून मजा आली असती ना.
बाबांनी किती पर्यंत सांगितलं असतं.
तर तेवढा बरोबर आहे ना आता तुला. दीपाच्या सुट्टीचा उपयोग. ऊन खूप आहे, पण हा वारा असल्यामुळे एवढं ते जाणवत नाहीये. थोडा पाऊस असता तर अजून मजा वाटली असती.
पण ओम खूप खुश असल्यामुळे खूप छान वाटतोय. ओमची हट्ट पण खरंच बरं वाटतंय त्याला अलिबागला घेऊन आलो. खरोखरच खूप एन्जॉय करतोय. ए जास्त पुढे नाही जायचं ओम.
इथं पाणी पप्पा दोन मिनिट
तू पहिल्यांदा कुठं आलास रे? अगोदर पण आलतास ना एकदा.
कधी तुझं ते एकदा झालं. अम्मा हॅलो
कोणाचं नाव काढलं सा?
माझा
नक्की तुझं आहे? स्पेलिंग बघ,
ओ एम
बरोबर आहे.
काय पण बोलतो ओमच आहे ना.
<laughs> हो.
मला वाटलं मोम गेलो.
<laughs>
हो मोम गेला, मो गेला.
मो नाही नाही बरोबर काढलंय, बरोबर काढलं. आज ओम काय ऐकत नाहीये. चल तिकडे चल, पुढे चल, इथं नको मग. आता आलतो बाहेर ना आपण, त्याला परत पाण्यात जायचंय. पप्पा नेक्स्ट टाइम भिजतील, पप्पा नेक्स्ट टाइम भिजतील.
हा कधी येऊ आता?
कधी यायचं
परवा.
आता? समीर काका काकीला घेऊन येऊ.
हा
हा
चल आता पाच मिनिट. असं वाटलं पाण्यामध्ये नाही रे.
ओ मारला, ओ मारला, ओ मारला, ओ मारला.
मी हरलो.
धावडव त्याला, दमू दे एकदा तो. दमला का निघल बाहेर.
आता असं करू.
काय करत?
दुपारी एक वाजले तरी अजून गर्दी खूप आहे. ओम, खूप एन्जॉय केलास काय?
चार.
खरोखर
अजून थोडा.
आवडला काय?
जा बाबा. ते आराम.
आता अभ्यास बिभ्यास चांगला केलास तर परत आणि अभ्यास बिभ्यास चांगला केला तर परत आणि
हा. कधी?
अभ्यास केलास तर.
उठतो.
उंटावर बसायचं आहे?
हा, तू पण की मी एकटा बसू?
नाही, मम्मा आणि तू.
आणि तू पण.
नाही, मी नाही, तुम्ही बसा उंटावर बसायला. ओम आणि दीपा उंटावर बसताय. कसं वाटतंय? एन्जॉय कर. आवडतंय काय? कसं वाटतंय दीपा?
भारी.
वेगळा वाटतंय का काय? हा, समोरच दिसतोय तो अलिबागचा किल्ला. आणि आता परत दीपा आणि ओम उंटावर आलेले आहे. चालवलास का उंट? उंट चालवलास काय? ओमला येते का चालवायला? हळू ये.
आता ओम आणि दीपा बसलेत घोड्यावर. ओमा, आता घोडा चालव. फोटो मग त्याला थांबून काढी नो. ओंबो, कसा लागत वाटतंय? काय हात सोडले ओमनी?
मम्मा बघ किती
काढतय ग, जरा थांब. ओमा कसा आहे?
भारी.
जा तिकडं. ओमची आवडती गोष्ट ना ओम, तुला आवडती गोष्ट आहे ना? बघून घे कसा असतो टँक, खरोखर बघून घे. तुला आवडतो ना?
जाऊन बघा.
जायचा नाही रे, इथनाच बघायचा, ते जाऊन नाही देत. अलिबाग समुद्र किनारा खूप छान वाटतोय.
एकदम भारी हाय, एकदम भारी हाय.
परत बोल, खूप एन्जॉय केलास? हम्म. गोला खाते गोला.
मोठा आहे.
ओ, मला भूक लागली.
Chicken chilli.
तू नुसता चिकन चिल्लीच खा. आमचं जेवण आलेलं आहे. ओमसाठी चिकन चिल्ली, प्रॉन्स मसाला आणि भाकरी. खूप छान आहे, टेस्ट पण खूप छान आहे.
मला
आता आम्ही जेवून घेतो. ओम निघालेला आहे घरी.
घरी खूप मज्जा आली. ध्या ध्या चिटकी चिटकी भेटले तिथं
चला आता अलिबाग बाय बाय.
आणि पालीला जाणार आहोत. पर.